तर हॅलो यूट्यूब फॅमिली, तर कशा आहात तुम्ही सगळेजण? तर आज मी आलतो हळद काढायला आणि ऊन तर लय भलतंच लागालतं बघा. तर हळद बघा, बघू शकता किती बऱ्यापैकी हळद निघाली. आणि आम्ही असे टोपल्यात भरतो आणि टोपल्यात भरल्यानंतर आहे ना अशा गोणीमध्ये आम्ही हळद टाकीत असतो. मग ती गोणी आहे ना उचलायची आणि थेट ढिगाकडे घेऊन जायची. ही गोणी कमीत कमी 40 ते 50 किलोची आहे आणि मी उचलू शकतो बरं का. असं सिरियसली बरं, मजाक उडवू नका, मी उचलू शकतो 40-50 किलो. हाय वाळला मी मात्र उचलू शकतो. एका एकरमध्ये बघा ढीग किती मोठा पडलेला आहे हळदीचा. आणि असा शेतकऱ्याला भरपूर माल निघत असतो, मात्र त्याच्यात हिस्सेदार आहे ना फुकटचे लोक होतात. जसं की खत, बी आणि त्याची महागाई भरपूर वाढलेली आहे ना, त्यामुळं भरपूर खर्च होतो आणि पाहिजे तसा मालाला भाव भेटत नाही. त्यामुळं शेतकरी घाट्यामध्ये आहे, त्यामुळं शेती तेवढी परवडत नाही बरं का. तर आपण ते मुद्दा सोडूया. तर आपण आता बघू शकता मी हळद किती पायानं तुडवली आणि पात लावण्यासाठी किती पुढे नेलेली आणि हळद तर लय बऱ्यापैकी निघाली बरं का. आणि आता हे बघू शकता सर्व आता लास्ट दिवस आहे आम्ही. तर हे बघा रान किती आहे आणि काढलं बरं का आम्ही कमीत कमी 2 दिवसात काढलं. इतक्याच माणसानं 2 दिवसात रान काढणं काय मजा गोष्ट आहे का. तर त्यानंतर आपण आपला चेहरा दाखवूया, गोंडस गोंडस एकदम. हे बघा काय चेहरा आहे राव माझा, एकदम काम करून आहे ना काळा डक उन्हानं पडला चेहरा आणि एकदम गोंडस आहे. स्माईल तर बघा काय भारी आहे, खतरनाक. बाय दोस्तो, नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया.